नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. रात्रीचे नऊ वाजून एकोणावीस मिनटं झाले. सर्वांना गुड इव्हनिंग. आजचा व्लॉग सुरू करतोय संध्याकाळी. तर कामावरून आज मी आठ वाजता चालू, लवकर आलो, कारण मी दररोज आठ वाजता येतोय लवकर, कारण कंटाळा येतोय. तर शेवटचे पाच ऑर्डर राहत आहे माझे, दोन लॉक दररोज होत आहे. फक्त पहिल्या दिवशी एकच लॉक झालं होतं, आज पण दोन झाले. तर दोनशे पंधरा इन्सेंटिव्ह येणार आणि पाचशे अर्निंग, तर सातशे सा सातशे सव्वा सातशेचं काम होतं आहे माझं सातशे वीसपर्यंत.
तुझा इकडे.
तर पाच ऑर्डर जर कंप्लीट केले असतं तर हजारचं काम झालं असतं. तर पुढच्या वीकमध्ये ना मी पूर्ण हजारचंच टार्गेट ठेवणार आहे, कारण आता उद्या मला लग्नाला जायचं आहे, त्याच्यामुळे मी थोडे घाईगडबडीत लवकर आलो आहे. आता आता सर्व कामं निम निपटून झाले का मग रेग्युलरप्रमाणे मी काम करणार आहे. तर आज काय तयारी केली तुम्हाला दाखवतो. आज मार्गशीर्ष महिन्याचा कितवा गुरुवार होता? हा तिसरा होता वाटतं. तर तिसऱ्या गुरुवारची तयारी दाखवतो तुम्हाला मी. तर मित्रांनो, इथं पूजा मांडली आहे, इथं आरतीचं ताट आणि Shivam इकडे बनाना खातोय. तर इकडे Shivam आलाय, Shivam बनाना खातोय. हाय Shivam, टुकू टुकू. तर भांडे धुवायचे पडले आणि तिकडे चालू आहे सिरियल, आणि इकडे बसले प्रेक्षक टी व्ही बघताय. तर अन्वीचं पोट दुखायचं राहिलं वाटतं. पोट दुखतंय का अन्वी तुझं? हम्म, राहिलं का? केळ खाल्लं का सगळं?
नाही ना, अर्ध खाल्ला, अर्ध मी खाल्ला.
हां
अर्ध बाळ आहे ना, अर्ध मी निम्म केलं, म्हणजे एक की अर्ध बाळ.
हां. Shivam काय करतोय? सायकल रिपेअर करतोय का? पाय बोट जाईन त्याच्यात. होय, बोट न घाल तिथं,
चिमटा टाकला वाटतं त्याच्यात त्यानं.
ते काढ, तुटून जाईल. हय ए उद्योगी, बोट जाईन ना त्याच्यात, रक्त निघन. उठ, उद्योगी झालाय तू आता. तर इकडे चालू आहे कमळी, कमळी मालिका पाहते इकडे. तर मित्रांनो, मिशोवरून शंभर रुपयात मास्क मफलर आणि कॅप मागवले. तर पातळ आहे पण खूप गरम आहे, तर मस्त आहे. तर बघू शकता अशी मफलर आहे, अशी लावू शकतो आपण. तर छान अशी भेटली एकशे दोन रुपयात एक कॅप आणि मास्क कॅप. आपण अशीच साधी जर घ्यायला गेलो ना मास्क, हे टोपी, तो टोपी शंभर एकशे वीस रुपयाला देतात, पण हे पातळ आहे पण बरी आहे, गरम आहे थोडी, तर छान आहे. तर मिशोवर ऑर्डर केली होती मी, तर आत्ता एवढ्यात आणली होती. तर मित्रांनो, आज किती अर्निंग झाली तुम्हाला सांगतो मी, तर सांगितली वाटतं मी तुम्हाला सातशे. तर मित्रांनो, ऑर्डर फ्लो सध्या ना खूप कमी आहे, असे ना म्हणजे तासा तासाला पडते. ऑर्डर फ्लो कसे पाहिजे माहिती का? असे दिली का लगेच वाजले पाहिजे, दिली का लगेच वाजले पाहिजे, तेव्हा त्याला ऑर्डर फ्लो म्हणते. आणि रात्रीच्या नऊपर्यंत तिन्ही लॉक कंप्लीट झाले पाहिजे, तेव्हाच खरी ऑर्डर चालू ऑर्डर फ्लो म्हणते. पण खूप टाईम वेस्ट होतो आहे, दहापर्यंत थांबावं लागतं आहे, तेव्हा कुठं तीन लॉक होतं आहे. तर मी सध्या दोनच लॉक करतो आहे, त्याच्यामुळं.
तर उद्या जायचं आता लग्नाला. ए पोरगी आहे, बास नको खेळू आता, बास. इकडे झोपली. तर मित्रांनो, सर्व आर फ्लोटिंग गोळा करून घेतली मी आता स्विगीची. तर चोवीसशे रुपये पूर्ण कॅश आली माझ्याकडे आणि अर्निंग फक्त आता दोनच हजार झाली. पुन्हा चारशे रुपये बोकांडी राहणार आहे पुढच्या आठवड्यात काम करायच्या वेळेस. तर बघू आज आज किती अर्निंग झाली, तुम्हाला दाखवतो मी ॲप्लिकेशनमध्ये जाऊन. तर मित्रांनो, स्विगी ॲप ओपन केलं आहे आणि बघू शकता तुम्ही, डिपॉझिट करायचे आहे मला तेवीसशे ब्याऐंशी रुपये. तर सर्व फ्लोटिंग कॅश मी गोळा केली. तर लिमिट बघू शकता माझी किती होती. तर लिमिट माझी तेवीसशे सत्त्याऐंशी आहे आणि तेवीसशे ब्याऐंशी रुपये माझ्याकडे कॅश आली. आणि अर्निंग बघायची का मित्रांनो? अर्निंगवर क्लिक करतो आहे. तर अर्निंग बघा अठराशे एकोणसाठ झाले. उद्या दोनशे पंधरा याच्यात ॲड होतील, म्हणजे एकवीसशेच्या आर एकवीसशेचे पाच अर्निंग झाली आहे. मग दोन तीनशे तर माझ्या बोकांडी राहणारच आहे. तर बघू शकता इथे. तर आज पहिली दहा बावीसला पहिली ऑर्डर पडली वीस रुपये, त्याच्यानंतर सव्वीस, वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, वीस रुपये, चाळीस रुपये, एकवीस रुपये. तर मित्रांनो, हे बघा त्र्याहत्तरमध्ये मल्टी ऑर्डर तेरा पॉईंट एक किलोमीटर. मित्रांनो, खूप लांब लांब पाठवते कंपनी, कंटाळा येऊन जातो फार. इथं बघा मुघल दरबार त्रेपन्न रुपये नंतर तर वीस रुपये टीप होती, म्हणजे ते तीस रुपयेच भेटले होते. तर अशा प्रकारे अर्निंग झाली इथे. आणि ही कालची बघा नऊ डिसेंबर सहाशे दोन, वेन्सडे सातशे अठ्ठावन्न. तर कमीत कमी तेवीसशे ब्याऐंशी, म्हणजे हप्त्यात खूपच कमी अर्निंग झाली. आणि झोमॅटोची म्हणली ना तर झोमॅटोची दाखवतो तुम्हाला किती झाली. म्हणजे या हप्त्यात कमी काम झाले. तर झोमॅटोचं ॲप ओपन होत नाही, झोमॅटोला वीस टक्केच चार्जिंग लागते. तर हे बघ, पॉकेटवर क्लिक केलं आहे आता झोमॅटोचं. सातशे सव्वीस रुपये अर्निंग झाली, एकशे ब्याऐंशी भरा म्हणताय आणि इथं वीस रुपये टीप भेटेल मला. तर मित्रांनो, चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, प्लीज मला सपोर्ट करा. तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.